नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आज आपल्या सर्वांसाठी घेऊन आला एक नवीन व्हिडिओ. पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे करतो आता आजच्या व्हिडिओत खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट की आता या तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार या ठिकाणी नाफेडची सोयाबीन विक्री. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की आता देशांतर्गत बाजारामध्ये तारखेपासून प्रचंड घटणार या ठिकाणी नाफेडची सोयाबीन विक्री. पण अशी कोणती ती तारीख की ज्या तारखेपासून आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार या ठिकाणी नाफेडची सोयाबीन विक्री आणि नाफेडची सोयाबीन विक्री घटली तर याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं होऊ शकतो? जर या महत्त्वाच्या प्रश्नांचे आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील सविस्तर उत्तरे तर आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो सतत. शेतकरी मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि लाख मोलाची अपडेट केला आहे. तारखेपासून देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड घटणार या ठिकाणी नाफेडची सोयाबीन विक्री. पण देशांतर्गत बाजारामध्ये अशी कोणती ती तारीख आहे की ज्या तारखेपासून नाफेडची सोयाबीन विक्री ही प्रचंड घटणार आणि घटणाऱ्या नाफेडच्या सोयाबीन विक्रीचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीने होऊ शकतो? नाफेडची विक्री घटल्याने देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा किती प्रमाणात वाढू शकतो? या महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर. सर्वात प्रथम नाफेड म्हणजे काय हे तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, यंदाच्या वर्षी सरकारने आपल्याला दिलेला जो हमीभाव होता तो होता चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल आणि ज्यांनी आपल्याकडून या ठिकाणी सोयाबीनची खरेदी केली ती जरी मोदी सरकार असली तरी त्यांच्या संस्थेचं नाव आहे नाफेड. म्हणजे नाफेडने आपल्याकडून एकोणीस लाख टन सोयाबीन यंदाच्या वर्षी हमी भावानं खरेदी केलं. आता सध्याच्या कंडिशनला हे सोयाबीन नाफेड आता काय करायली, बाजारात विकायली. इथून पंधरा दिवसांपूर्वी देशांतर्गत बाजारामध्ये जेव्हा नाफेडची सोयाबीन विक्री सुरू नव्हती तेव्हा सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला एक्केचाळीसशे रुपये प्रति क्विंटलपासून पंचेचाळीसशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत होता. पण जेव्हापासून नाफेडची सोयाबीन विक्री मोठ्या प्रमाणात सुरू झाली तेव्हापासून सोयाबीनचा हा जो बाजारभाव आहे तो पुन्हा एकदा चार हजार ते बेचाळीसच्या दरम्यान पोहोचताना दिसला आहे.
भविष्याचा विचार केला तर भविष्यामध्ये जर नाफेडने या पद्धतीनं सोयाबीन विक्री सुरू ठेवली तर यामुळं देशातील बाजारात सोयाबीनचा भाव हा कायमस्वरूपी दबावात राहणार. यामुळे आपल्याला यंदाच्या वर्षी जून महिन्यात देशामध्ये सोयाबीनची पेरणी घटताना दिसू शकते आणि हे सरकारला परवडण्यासारखं नाही. हे आत्मनिर्भर असणाऱ्या ऑइल मिशनला अडचणीत आणू शकते. म्हणून नाफेड सध्या जोरदार सोयाबीन विक्री जरी करत असलं तरी नाफेडची सोयाबीन विक्री ही आपल्याला पंधरा मे नंतर घटताना दिसणार आहे आणि खऱ्या अर्थानं एक जून नंतर मात्र नाफेड सोयाबीनची विक्री सर्वस्वी बंद करणार आहे असं सुद्धा मानल्या जात आहे. जेव्हा नाफेडची सोयाबीन विक्री बंद होईल तेव्हा मागणी आणि पुरवठ्यात जो गॅप निर्माण होणार त्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव हा अलगद साडेचार हजाराच्या आसपास पोहोचणार असं आहे जाणकारांचं या ठिकाणी सुस्पष्ट मत. म्हणजे पंधरा मे पासून नाफेडची सोयाबीन विक्री ही घटायला सुरू होईल, पण खऱ्या अर्थाने एक जून तर नाफेडची सोयाबीन विक्री ही प्रचंड घटणार. यामुळं लगेचच दोनशे ते तीनशे रुपये प्रति क्विंटल सोयाबीनच्या दरात तेजीचा जो अंदाज आहे तो शंभर टक्के खरा ठरणार. अशा परिस्थितीमध्ये आपण दोन तीन आठवडे थांबून जर सोयाबीनची विक्री केली तर मला वाटते दोन तीनशे रुपये प्रति क्विंटल आपला फायदा होऊ शकतो. पण जेव्हा केव्हा आपण सोयाबीनची विक्री कराल तेव्हा एकच गोष्ट लक्षात ठेवा की ओरिजिनल पावती घ्या, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला शंभर टक्के फायदा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात आता सोयाबीनची दर पातळी कशी राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला लाईक करा, इतर कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत.